गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्याचे आणि भरभराटीचे जावो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच महाराष्ट्रात गुढीपाडवा असेही म्हणतात आणि साडेतीन मुहूर्तापैकी म्हणजेच गुढीपाडवा हा एक मानला जातो आणि ह्याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते, म्हणूनच झाडाला नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. आणि बघा, वातावरण ही अगदी आनंदाचे असते, कारण हिंदू नवीन वर्ष आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात ह्याच गुढीपाडव्यापासून होत असते. आणि गुढीपाडव्याच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असंही म्हटले जाते. आणि प्रभू श्री रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास करून अयोध्या नगरीत परत आले. रामाने उचलून ते समयी भरत दृढ धरिला, हृदय तो देखावा काय वर्णावा. लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरण बांधली, गुढ्या उभारल्या आणि तोच हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तेव्हापासून ही परंपरा प्रचलित आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला गुढीपाडव्याची माहिती सांगितली. तर आता गुढी कशी उभारायची त्याबद्दल माहिती थोडक्यात सांगत आहे. गुढी उभारण्यासाठी काही साहित्य लागणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आपल्याला बांबूची काठी म्हणजेच वेळूची काठी लागणार आहे. बांबूची काठी उंच का असावी त्याला एक शास्त्र आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्य आणि विजयाचे ध्वज. राजा वसूंच्या तपश्चर्येनंतर इंद्रदेवाने प्रसन्न होऊन त्यांना वेळूची म्हणजेच बांबूची काठी दिली आणि त्यांनी सर्वांना येता जाता दिसावे म्हणून त्यांनी दारात उभारले, आनंद उत्सव साजरा केला. तसेच गुढीला बांधण्यासाठी एक नवी कोरी आपल्याला साडी लागणार आहे, आंब्याचा डहाळा घ्यायचा आहे, कडुलिंबाचा फाटा आपल्याला लागणार आहे, एक तांब्याचा तांब्या देखील आपल्याला लागणार आहे. आणि जी साडी तुम्ही गुढीला बांधण्यासाठी घेत आहात तर ती साडी पांढरी आणि काळी सोडून तुम्हाला कोणत्याही रंगाची साडी या दिवशी नवी कोरी घ्यायची आहे. आणि नंतर साखरेची घाटी देखील आपल्याला गुढीसाठी लागणार आहे. लाल पिवळा धागा साडी बांधण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे, त्यालाच रक्षा कवच असंही म्हणतात. नैवेद्यासाठी हरभरा डाळ, कडुलिंबाची पाने, गूळ, धने, कडुलिंब फुले एकत्र करून त्यांचा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे आणि गुढीला नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वांनी तो प्रसाद म्हणूनही खायचा आहे. कडुलिंब हा शीतगुणाचा आहे म्हणून शरीरातील उष्णता ह्याने कमी होते. तसेच वसंत ऋतूत कफाचा प्रकोप झालेला असतो. कफ दोषामुळे वाढलेल्या आजारांचं शमन कडुलिंबाच्या पानाने होत होत असतं असंही. आणि कडुलिंबाचा पालाचा बरे बरेचसे असे फायदे देखील आहेत.
आणि साखर देखील आपल्याला नैवेद्यासाठी घ्यायची आहे. नंतर हळद, गोमूत्र हे एकत्र करून आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हळदीचं उंबरठ्याला लेपन देखील करायचं आहे. नंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले, निरंजन घ्यायचं आहे आपल्याला आणि तसेच दाराला तोरण बांधायचं आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी लाल पिवळी पोटली गुढी उभारल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाला बांधायची आहे. तर लाल रंगाच्या पोटलीमध्ये वडाच्या मुळ्या आणि हिरडा असतो, ती आपल्याला घराच्या प्रवेशद्वारावर आतील बाजूला लावायची आहे. ह्यामुळे आजार आणि जंतू संसर्ग संसर्गापासून आपले संरक्षण होते. आणि पिवळी पोटली ही स्वयंपाकघरात बांधायची आहे, त्यामुळे घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि घरात भरभराटी होते. तर ह्याच पोटल्या घरात बांधायच्या आहेत. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून शुचिर्भूत होऊन नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे. दाराला तोरण बांधायचे आहे. नंतर देवपूजा झाल्यानंतर गुढी उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचं आहे. नंतर रांगोळी काढायची आहे आणि घरी जे काही नवीन वस्तू खरेदी केले आहे त्यांची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर आता गुढी कशी उभारायची तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला कलशाचा तांब्या म्हणजे तांब्याचा तांब्या ह्या याला आपल्याला स्वस्तिक कुंकवाने काढायचा आहे आणि साईडला पाच बोटे कुंकवाने आपल्याला उभ्या रेषा ओढायच्या आहेत तांब्याच्या तांब्याला. त्यानंतर साडीच्या निऱ्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि बांबूच्या किंवा वेळूच्या काठीला बांधून घ्यायचे आहे. नंतर घाटी, कडुलिंबाचा फाटा, हार, ब्लाऊज पीस आणि वरून कलश ठेवायचा आहे. गुढी दरवाजाच्या बाहेर किंवा खिडकी, गॅलरी बाहेर उजव्या हाताला उभारायची आहे. गुढीची पूजा करायची आहे. नैवेद्य पुरणपोळी, कोणी श्रीखंडपुरीचाही नैवेद्य दाखवतं तर ते आपल्याला दाखवून घ्यायचं आहे. ज्या घरी गुढी उभारत नाही त्यांनी छोटी गुढी बाजारातून आणून त्यांची पूजा करायची आहे. तर कारण आनंद उत्सव साजरा करता आला पाहिजे तेवढंच. आणि गुढीला धूप दीप मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असा म्हणत आपल्याला म्हणजेच पूजा करत नैवेद्य दाखवताना आपल्याला गुढीला हा मंत्र म्हणायचा आहे बघा. त्याच्यानंतर गुढीची पूजा म्हणजेच धूप दीप गुढीला दाखवायचं, फुले अर्पण करायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे बघा. तर गुढीला सांगायचं आहे, तू जशी उंच आहेस, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगतेस, तशीच आमचीही प्रगती होऊ दे आणि सदविचार आणि सदाचार यांची झेप घेऊ दे असं आपल्याला गुढीला म्हणायचं आहे बघा. तर चला, आतापुरतं एवढंच. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.